हॅलो फ्रेंड्स, A.K. रेसिपीमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपल्याला रेसिपी बघायची आहे ती म्हणजे समोस्याची रेसिपी बघायची आहे. तर आपण चला रेसिपीला सुरुवात करू. तर मी तर या साईजची कटोरी घेतली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मैदा दोन कटोरी असा घालून घ्यायचा आहे. हा दोन कटोरी मैदा घेतला मी इथे. चवीपुरता लागणारा मीठ टाकायचं आपल्याला यामध्ये. इथं थोडासा आपल्याला यामध्ये ओवा पण घालायचा आहे आणि इथं थोडंसं आपल्याला तेल पण यामध्ये घालायचं आहे. तर याला असं मिक्स असं करून घ्यायचं आहे. तर इथं चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे मी, तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीचं आपलं झालं पाहिजे पीठ तयार. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपलं एक घट्ट असं पीठ आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. मी अगदी थोडं थोडं पाणी घालून याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे. तर मी इथं तुम्ही बघू शकता खूप घट्ट असं पीठ मळलेलं आहे इथं. याला आपल्याला अर्ध्या घंट्यासाठी ठेवून द्यायचं आहे असंच कवर करून. तर समोस्याचा मसाला रेडी करण्यासाठी तुम्ही साहित्य बघू शकतात. मी बटाटे असे उकडून घेतले आहेत आणि शेंगदाणे पण त्यासोबतच टाकले होते, ते पण उकडून घेतले आहेत. थोडेसे मटर घेतले आहेत आणि याला मी हलकंसं रोस्ट केलं होतं आणि त्याला असं हलकंसं तुम्ही बघू शकता असं क्रश केलं आहे. तर असं मोठं मोठं जाडसरच आपल्याला ठेवायचं हे वाटण. आणि हे वाटण मी तयार केलेलं आहे ते अद्रक आणि हिरवी मिरचीचं वाटण तयार केलं आहे. तर तुम्ही हे पण बघू शकतात. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. तर कढाई घेतली आहे, कढाई आपली गरम झाली, त्यामध्ये तेल घालायचे आहे. आपल्याला बटाट्याला फोडणी घालायची आहे. तर मी हे वाटण यामध्ये घालत आहे. त्यानंतर धने, मटर, शेंगदाणे उकडलेले, त्यानंतर थोडीशी हळद टाकायची, चवीपुरतं लागणारं मीठ, थोडंसं लाल तिखट, थोडीशी काश्मीरी मिरची आणि आता बटाटे असे मॅश करून टाकायचे त्यामध्ये. याला मिक्स करायचं आहे चांगलं आता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला यामध्ये.
छान.
तर आपला समोसाचा मसाला रेडी झाला आहे, तुम्ही बघू शकता. चला आता आपण समोसे बनवू. तर अर्धा घंटा झाला आहे आपलं पीठ, तुम्ही बघू शकता हलकंसं सॉफ्ट असं झालं आहे. तर आपण याचे गोळे बनवून घेऊ. आपण चपातीचा हुंडा जेवढा घेतो त्या साईजचा घ्यायचा एवढा पीठ. यामध्ये दोन बनतील असे या चपातीमध्ये. तर हे पूर्ण असे गोळे बनवून घेतले आहेत मी. आता आपण याला लाटून घेऊ. तर मी तुम्ही बघू शकता तिथं लाटी अशी लाटून घेतली आहे, थोडीशी अशी लांबट लाटली आहे. तर याला आपण आता कटिंग करून घेऊ. तर या पद्धतीने अशी कटिंग करून घ्यायची. जाडी तुम्ही बघू शकता अशी. आपल्याला असं पाणी लावून घ्यायचं. तर याला असं आपण चिपकवून घ्यायचं आहे आणि हे इथं पण असं दाबून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आता यामध्ये मसाला भरायचा आहे. हा मसाला भरून घेतला आहे. आता आपल्याला या बाजूने पण पाणी असं लावून घ्यायचं आहे, चिपकवायचं आहे. तर हे असं चिटकवलं आहे. आता याला थोडंसं हल हलकंसं असं फोल्ड करायचं आहे. या पद्धतीचा आपला समोसा रेडी. तर पूर्ण समोसे तुम्ही बघू शकतात मी अशा पद्धतीने करून घेतले आहेत. तर आपण आता याला तळून घेऊ. तर तेल आपलं गरम झालं आहे, आपण त्यामध्ये समोसे सोडू. तर आपल्याला इथं सिम गॅसवरती लो फ्लेमवरती याला तळायचं आहे. समोसे आपले पूर्ण डीप होतील असं एवढं तेल घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये. बघू शकतात व्हिडिओमध्ये मी खूप सारं तेल घेतलं आहे यामध्ये. याला एकदा खालीवर करून घेतलं आहे मी. तर तुम्ही पण असं स्लो फ्लेमवरती एकदम सिम गॅसवरती आपल्याला तळायचे आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतो समोसे तळण्यासाठी. तर हा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकतात आपल्या समोशाला. त्याला काढून घ्यायचे आपल्याला आता. फायनली आपली रेसिपी रेडी झाली आहे. समोसा रेसिपी तुम्ही बघू शकता समोसा आपला कसा झाला आहे, खूप क्रंची आणि क्रिस्पी असा झाला आहे, बघू शकता तुम्ही. चवीला पण असाच लागणार आहे आपला समोसा. तर रेसिपी जर आवडली असेल तर नक्की like करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर thank you.